रामकृष्ण नामे हे दोन्ही साजरे, रामकृष्ण नामे हे दोन्ही साजरे, हृदय मंदिरे स्मराकारे, आपुल्यापण करा सोडवण, संसार बंधन तोडावे गे प्रस्तुत. प्राप्त रूपे प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तन रूपे सेवेकरता निवडलेला अभंग याच्यावर भूतलावरती ज्यांनी संप्रदायाचा पाया रचला, भगवान परमात्म्याच्या मुखातून जे संस्कृत बाहेर पडलं त्या संस्कृतावर टीका करून उभ्या जगाला एक भक्तीचा महापूर सांगितला. श्रीगुरूची प्राप्ती झाल्यानंतर लोपलेलं ज्ञान प्रगट करून दिलं. ज्यांच्या वाणीतून नऊ हजार ओव्यांचा घोष बाहेर पडला, सातशे श्लोकांचा नामघोष प्रकट झाला, साधकांचे मायबाप झाले, योग्यांचे गुरु झाले, ज्ञान्यांचे महामेरू झाले. ज्यांनी वयाच्या सोळाव्या वर्षी आपलं कार्य पूर्ण केलं आणि श्रीगुरुकर जाण्याची इच्छा प्रगट केली, पण श्री गुरुच्या सांगण्यावरून, भावांच्या सांगण्यावरून सहा महिने परत जीवन जगले व ज्यांनी बावीसव्या वर्षी समाधी घेतली असे आळंदी निवासी समाधीधन चक्रवर्ती ज्ञानोबाराय यांचा सुलभ असा सर्वांच्या पाठातील तीन चरणाचा एक राम आणि कृष्ण नामाची महती सांगणारा अभंग आजच्या कीर्तनरूपे सेवेकरता विठ्ठला ज्ञानोबाराय या अभंगाद्वारे राम आणि कृष्ण या नामाची महती सांगतात. का सांगतात, कशामुळं सांगतात, त्याचं कारण काय, आपण पुढे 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 थोडक्यामध्ये पाहणारच आहोत. परंतु भावार्थामध्ये ज्ञानोबाराय तुमच्या आमच्या निदर्शनाला आणून देतात. ते दोन नामाची महती सांगतात. ते म्हणतात की राम आणि कृष्ण हे नाम या हृदयामध्ये जतन करा आणि आयुष्याचं सार्थक करून घ्या. ऐल तीराची नाव पैल तीराकडे सुखरूप नेऊन ठेवायची असेल, एक जीवनामध्ये साध्य गाठायचं असेल तर साधन म्हणून या दोन नावाची महती या हृदयामध्ये जतन करा. ती दोन नामं कोणती, तर राम कृष्ण नामे हे दोन नावं या हृदयामध्ये जतन करा आणि आपल्या आयुष्याचं सार्थक करून घ्या. कारण का या मानव देहामध्ये या दोन नामाची महती आपल्या जीवनामध्ये प्राप्त करून घेता येते. म्हणून ज्ञानोबाराय तुम्हा मला सांगतात, बाबा रे, आपले आपण सोडवण करून घ्यायची असेल आणि संसार मायाजाळातून अलिप्त जीवन जगायचं असेल, एक अलिप्त दिशा द्यायची असेल तर या दोन नावाची महती या हृदयामध्ये जतन करा. हृदय मंदिरे स्मराकारे, हे हृदय एक मंदिर आहे या आणि या मंदिरामध्ये त्या दोन नावाला साठवा. साठवल्यानंतर काय होईल, आपल्या आपण सोडवण करून घेता येते. ह्या दोन नावाने आपल्या आपण सोडवण करून घेता येते. हे ज्ञानोबाराय तुम्हा मला सांगतात. नवे नवे त्यांनी या दोन नामाची महती अनुग्रहली आणि तीच दोन नामाची महती अनुग्रहण करण्याकरता श्री गुरुच्या पायावर नतमस्तक झाले. ज्ञानदेव पुसे निवृत्तीशी चाड. सांगा दादा, ह्या दोन नामाची महती काय आहे? तेव्हा ज्ञा नामाची महती सांगितली आणि ती दोन नामं ज्ञानोबारायाने आपल्या हृदयामध्ये जतन केली आणि ते स्पष्टपणे बोलून जातात. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण माळा आणि हृदयी जिव्हाळा श्रीमूर्तिराया. हे प्राप्त केल्यानंतर आपण साध्यापर्यंत पोचू, असं अभंगाचा यथार्थ भावार्थ. विठाला हा सेवेला सुरुवात करण्या अगोदर दोन मिनिट परिहार म्हणजे वास्तविक पाहता येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे आपण कशानिमित्त आलेलो आहे, काय कारण आहे व कशानिमित्त हे पवित्र भगवंताचं नामचिंतन चाललेलं आहे. प्रत्येक व्यक्तीला स्रोत असलं, प्रत्येक व्यक्तीला माहिती असलं तरी वक्त्याचं काम आहे दोन मिनिटं सांगणं म्हणून सांगून जातो. या केम नगरीमध्ये, लिंबोळी मळ्यामध्ये, तळेकर परिवारामध्ये हे जे पवित्र भगवंताचं नामचिंतन चाललेलं आहे ते कारण म्हणजे वैकुंठवासी, स्वर्गवासी, सत्यलोकवासी, भूलोकवासी ज्यांची यात्रा या मृत्यूलोकातून मागच्या दोन वर्षापासून पूर्णपणे थांबली गेलेली आहे, असे हरिभक्ती परायण एक भगवान परमात्म्याची मनामध्ये आवड असणारे, एक भगवान परमात्म्याला मनामध्ये साठवणारे, तंतोतंत आपल्या जीवनामध्ये जेवढी भगवान परमात्म्याची सेवा करता येईल तेवढी त्यांनी उभ्या आयुष्यामध्ये करून घेतली. पंढरीची वारी असो, आळंदीची वारी असो, देहूची बीज असो, पैठणची षष्ठी असो, गाणगापूर असो, तीर्थयात्रा असो, या सर्व देवाविषयीची जी भक्ती आहे ती भक्ती आपल्या जीवनामध्ये प्राप्त करून घेतली. एक जीवन जगावा कसं, जीवनामध्ये काय साध्य करून घ्यावं हे तुम्हा आम्हाला दाखवणारे एक मुखात हरिपाठ पाठ असणारे, काकडा पाठ असणारे, नाट पाठ असणारे, भोपाळ्या पाठ असणारे, एक मनोभावनेने देवकर फडावर आपल्या सेवेची रुजू प्राप्त करून देणारे, अनेक नामाने त्यांना विशेषण देता येईल असे तुमच्या आमच्यातून निघून जाणारे हरिभक्ती परायण गोरखजी नारायण तळेकर उर्फ अण्णा या अण्णांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त या तळेकर परिवाराने हे पवित्र भगवंताचं नामचिंतन ते हयात असतानाही त्यांनी घेतलं. देहाने गेले, आत्म्याने गेले, पण त्यांचा परिवार त्यांनी जे बीज लावलं त्या बीजेला अजिबात खंडन पडून दिलं नाही. ते गेले तरी त्यांनी केलेली भक्ती हे पुढेही चालू ठेवलेले आहे. म्हणून त्यांच्या पुण्यस्मरणानिमित्त एक भगवान परमात्म्याची प्राप्ती हो. निघून गेलेल्या आत्म्याने एक भगवान परमात्म्याला हयात असताना आकळलेला आहे. निघून गेलेल्या आत्म्याने एक भगवान परमात्म्याला पूर्णपणे आपल्या हृदयामध्ये साठवलेला आहे. अशा हृदयाला, अशा आत्म्याला ती प्राप्ती व्हावा म्हणून या तळेकर परिवाराने हे पवित्र भगवंताचं नामचिंतन गेल्या वर्षीही प्राप्त करून घेतलं, याही वर्षी हे प्राप्त करून घेत चाललेलं आहे. वास्तविक पाहता अण्णांपासून या मृत्यूलोकामध्ये दोन अपत्य तीन कन्या जन्माला आल्या. जालिंदर मामा असतील, दत्तात्रय मामा असतील, आमच्या उषा मावशी असतील, सविता मावशी असतील व कल्पना मावशी असतील. या पाच अपत्यांना त्यांनी जन्म दिला. त्यांच्या मातोश्री असतील, आपल्या त्यांच्या धर्मपत्नी असतील, या पतीपत्नीपासून पाच अपत्यांना जन्म दिला. या पाच अपत्यांनाही मार्ग त्यांनी उत्तम दाखवला व तळेकर परिवारालाही मार्ग उत्तम दाखवला. त्यांचे बंधू गुरुजी असतील, त्यांचे दुसरे बंधू असतील, या सर्व बंधूंना असतील व सर्व परिवाराला असेल, उत्तम प्रकारे मार्ग दाखवला आणि यही यात्रा आपली मृत्यू लोकातली थांबवली. वास्तविक पाहता मृत्यू लोकातली यात्रा प्रत्येकाला थांबवावी लागते. कारण का दिलेलं आयुष्य असतं तेवढंच भोगावं लागतं, जास्त आयुष्य भोगता येत नाही. जेवढं अण्णांना भगवान परमात्म्याने आयुष्य दिलत तेवढं अण्णांनी भोगलं आणि या मायावी संसारातून मुक्त होण्याकरता त्यांनी आपल्या जीवनामध्ये एक भगवान परमात्म्याची प्राप्ती करून घेतली आणि या मायावी जीवनातून मुक्त झाले. आम्ही या कीर्तने शुद्ध झालो संसार संसाराच्या अंगी टाळ अवघीच व्यसने, संसाराच्या अंगी अवघीच व्यसने.
अंगी अवघीच व्यसने. या मायावी संसारातून ते अलिप्त झाले. बोलू नका, बोलू नका. कसं असतं, बैल टिपण रानात यायच्या अगोदर मालकाने बी घेऊन रानात हजर राहावं लागतं, तेव्हा बैलवाल्याला आनंद वाटतो. तुम्ही बैलवाल्याला आधी बोलवलं आणि पुन्हा टिपण घेऊन आलाय, आपला बी घेऊन आलाय, हे उपयोगीच नाही. विठाला विठाला. चांगी अवघीच व्यसने आम्ही या कीर्तने शुद्ध झालो. अण्णांनी ते भोगलं, संसारही भोगला आणि त्या संसारात राहून परमार्थही शुद्ध केला. म्हणून अण्णा करता म्हणावं लागेल, आता हे सोहळे झाले त्रिभुवने विषम दोहणे सांडियेले ब्रह्मपुरी वास करणे अखंड ना देखिजे तोंड विटाळाचे तुका म्हणे आम्हा एकांताचा वास ब्रह्मी ब्रह्मरस सेवू सदा. हा रस त्यांनी सेवन केला. मला मुद्दा सांगायचा आहे, हा रस त्यांनी सेवन केला आणि ही यात्रा आपली संपवली. संपवावी लागते यात्रा, दिलेलं आयुष्यच भोगावं लागतं. भोगलेलं आयुष्य संपलं की जावावा लागतं. लोढे बलस्ती सुपोती जरा आले या फजे लोढे बलस्ती सुपोती जरा आले या फजे.
ती सुपुती जराली या फजिती, जी पूर्वजांची फजिती झाली तीच या नरध्याची फजिती होणार आहे. या नेमाने त्यांचे पिताश्री नारायण तळेकर गेले, त्याच नेमाने या अण्णांनी आपला मार्ग शोधला. का शोधावा लागला? जेवढी आज काय प्रमाणाने घेतोय ना त्या अण्णाविषयी, तुका म्हणे कामावारी आळस घरी करमेना. आळसाचं घर अण्णांनी सोडलं. का सोडलं? पूर्वजांनी सोडलं म्हणून अण्णांनी सोडलं. तुका म्हणे कामावारी आळस घरी करमेना, आठविला बाप माय येईल काय मुळ नेनो. आपल्या मूळ ठिकाणी जावं लागतं. एक ना एक दिवस आपल्याला मूळ ठिकाण गाठावा लागतं. या नेमाने अण्णाने मूळ ठिकाण गाठलं. पण ज्या वेळेस भगवान परमात्म्यांनी त्यांना जन्म दिला त्याच वेळापासून ती शेवटच्या श्वासापर्यंत जे धन साठवायचं होतं ते अण्णाने धन साठवलं. व्यवहारातलं धन मी सांगत नाही, मी मला कोणतं धन सांगायचंय? जे संतांनी धन साठवलं का नाही तेच अण्णाने धन साठवलं. कोणतं धन साठवलं? परमार्थ
परमार्थ
देवाचे चरण हे पावया जतना. हे उपाय लाभाचे, उपाय लाभाचे, ते अण्णाने धन साठवलं. मला व्यवहाराबद्दल बोलायचं नाही. व्यवहारात कोणाला धन जास्त मिळेल, कोणाला कमी मिळेल. कारण का अन्नमान धन हेतो प्रारब्धा आधीन.
हेतव प्रारब्धाधीन.
व्यवहारातलं धन कोणापाशी असं निघून जात.
आणि नसलेलं धन कुणाला प्राप्त होत? हे प्रारब्धानुसार आहे. पण जे धन प्राप्त करून घ्यायचं या ते धन म्हणजे परमार्थ. आणि परमार्थ एवढा सहजासहजी प्राप्त होत नाही. तोच अण्णांनी आपल्या जीवनामध्ये परमार्थ साध्य केला. मी ह्यांची स्तुती करत नाही, एक वस्तुती सांगतो या. परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण व्हावया जतन हे उपाय लाभाचे युक्त आहार विहार नेम इंद्रियाची सार नसावी भासर निद्रा बहु भाषण. जे प्राप्त करायचंय ते अण्णांनी प्राप्त हयात केलं. मग हयात प्राप्त केल्याचा फायदा काय झाला? परमार्थ धनाचा फायदा काय होतो? ऐकायचं का तुम्हाला परमार्थ धनाचा फायदा काय होतो? ऐका ऐका माझ्या सज्जन माय बापू, हा परमार्थ जो मनुष्य ते जीवन जगत असताना करत असतो ना, त्याला मरणच नाही म्हणायचं. या मरणाही आधी राहिलो मरोनी मजला केले तिथं म्हणायचे आपल्याला ही व्यक्ती केली या, पण ही व्यक्ती गेलेली नाही. संत आपण म्हणतो गेले, पण संत आणखीन देखील आहे.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, आ राहिला त्या कीर्ती जगा माझे, आ राहिला त्या कीर्ती जगा माझे.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. हे आपल्याला फक्त गेले, पण अगोदरच जीवन जगतच ना ईश्वरा समान झाल्यात. ऐकायचं प्रमाण तुम्हाला? ऐका बसणारे व्यक्ती हो, मी प्रमाणाशिवाय बोलणार नाही. ऐकायचे प्रमाण ऐका. ऐका व्रताचे महिमान,
ऐका व्रताचे महिमा,
ठेवे आचरते जाना, ठेवे आचरते जाना, गाती ऐकती हरी कीर्तन. विष्णू से ऐका व्रताचे महिमान महिमान. कळलं ना प्रमाण? बसणाऱ्याला सगळ्याला कळलं असेल, कारण का ह्यात कमीत कमी ऐंशी टक्के लोक शिक्षक माझ्या, त्यामुळे शिक्षकाला आपण शिकवायचं हे वळचणीचं पाणी आड्याशी जाईल. त्याच्यामुळे सगळं तुम्हाला कळलं असेल. मला काय सांगायचंय, जो मनुष्य देह जीवन जगत असताना भगवान परमात्म्याची प्राप्ती करतो का नाही कृष्णाजी बाबा, तो अगोदर देवा समान असतो. म्हणता येत नाही, तो देवाशी समान असतो. आणि जो देवाशी समान असतो तो देवाला म्हणतो, देवा घेईन मी जन्म याज साठी देवा. मागाच्यापासून मी पाहतोय जयेंद्र मामाकड, मामा तुमच्या शब्दागणी डोळ्यात पाणी या, पण तुम्ही आता रडायचं थांबवा. तुमचे वडील गेलेच नाहीत, तेच प्रमाण मी सांगतोय. तुमचे वडील गेलेच नाहीत, हे समान विष्णूशी झाल्यात. मग समान विष्णूशी झाल्या म्हणजे देवच झाले ना. कोण झाले? देवच झाले. आणि ते देवच म्हणू शकतात, घेईन मी जन्म याजसाठी देवा तुझे चरण सेवा साधावया. कशा करता घेईल? तुझ्या चरणाची सेवा साध्य करण्याकरता. आणि चरण सेवा साध्य करेल आणि तुझं नाम घेईल. मग नाम कोणतं घेईल? तर ज्ञानोबाराय सांगतात, देवाला अनंत रूप आहेत, देवाला अनंत नाम आहेत, पण दोन पूर्ण नाव आहेत, ते म्हणजे राम आणि कृष्ण.
राम कृष्ण नामे हे दोन्ही पाणी. हो राम कृष्ण नामे.
कशाला हे दोन नावं सांगितली ज्ञानोबारायांनी? आता सांगणारे बारकेत का? भवन दिनाव उभारोणी छप्पन्न भाषेचा केला गौरव, भवन दिनाव उभारोणी गीतालंकार नाम ज्ञानेश्वरी ब्रह्मानंद लहरी प्रगट केला. सामान्य का ज्ञानोबा आहे? नाही. ज्ञानियांचा गुरु राजा महाराव, ज्ञानियांचा गुरु राजा महाराव, म्हणजे ज्ञानदेव तुम्हाईसे मज पामर आहे काय थोरपण, मज पामर आहे काय थोरपण. एवढा मोठा ना अधिकार, एवढाच नव्हे, कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जुवाळा ज्ञानोबा माझा, साधकांचा माय बाप दरोशने हरे ताप, सर्वाभूती सुख रूप ज्ञानोबा माझा.
प्रगट ज्ञानोबा अचम ज्ञान
चालविली जड भिंती हरली चांगयाची भ्रांती, मोक्ष मार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा.
हरी.
रेड्यामुखी वेद बोलला, ब्रह्म साम्राज्य दीपिका, वर्णिली गीतेची टीका, विठोबाचा प्राण सखा ज्ञानोबा माझा. एवढा मोठा ज्ञानोबा आहे आणि ती म्हणतात फक्त दोनच नावं घ्या. आता दोन नावं पुष्कळ झाली. ज्ञानोबाची भाषा तर सांगून जायची झाली. योगिया दुर्लभ, ओ योगिया दुर्लभ.